नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत अतिशय सोपी आणि सुरेख पद्धतीने नाश्त्यासाठी साबुदाना खिचडी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. ही साबुदाना खिचडी उपवासासाठी अजिबात नाही आहे. ही साबुदाना खिचडी पूर्णतः नाश्त्यासाठी आहे, हे लक्षात घ्या. तर नाश्त्यासाठी साबुदाना खिचडी कशी बनवायची आणि एक वेगळा प्रकार आपण इथे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून नाश्त्यामध्ये रोज रोज उपमा पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने एक ऑप्शन आपण ठेवू शकतो. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्य बघून घेऊया. बटाटे चिरलेले, त्यानंतर पावशेर साबुदाणा, एक वाटी भरून शेंगदाण्याचा कूट, अख्खे शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्त्याचे पानं आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता बाकीच्या काही गोष्टी त्या पुढं तुम्हाला सांगते. तर कढईमध्ये 2 पळी तेल ॲड करायचं. तेल आपल्याला व्यवस्थित पद्धतीने ते कडकडीत होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चिमूटभर जिरं वापरायचं आहे. अर्धा चमचा इथे जिरं वापरलं आहे. त्यानंतर हिरवी मिरची वापरलेली आहे एक आणि कढीपत्त्याचे पानं वापरलेले आहे. आता अशा पद्धतीने आपली छान अशी जिरेची फोडणी द्यायची आहे. यामध्ये मोहरी अजिबात वापरायची नाही, लक्षात घ्या. आता तेलामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे आणि व्यवस्थित पद्धतीने फोडणी द्यायची आहे. तर कोथिंबीरची छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. त्यानंतर यामध्ये बटाटे ॲड करूया. मित्रांनो, एक लक्षात घ्या, बटाटेसुद्धा आपल्याला बारीक असे चिरून टाकायचे आहे, जेणेकरून या साबुदाण्याच्या खिचडीमध्ये ते चविष्ट होतात आणि शिजतासुद्धा आणि व्यवस्थित असे कुरकुरीतही होतात. 2 ते 3 मिनटं मी इथे झाकण झाकलेलं आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता व्यवस्थित आपले बटाटेसुद्धा शिजलेले आहे. आता यामध्ये मी 1 पळी तेल वापरलेलं आहे. 1 पळी तेल का वापरलं, कारण की आपण आता साबुदाणा ॲड करणार आहोत, त्यासाठी मी पूर्णतः 1 पळी तेल वापरलेलं आहे. आता भाजलेले शेंगदाणेसुद्धा या स्टेजला आपल्याला ॲड करायचे आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी मूठभर आपल्याला कोथिंबीर वापरायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ वापरायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने आपली छान अशी येथे बटाटे शेंगदाणे छान असे ना परतले गेलेले आहे. आता हा साबुदाणा रात्रभरासाठी मी भिजण्यास ठेवलेला होता, तो फोडून घ्यायचा आहे आणि कुठेही साबुदाण्याला गुठळी नको हे लक्षात घ्या. मोकळा मोकळा करून घ्यायचा आणि तो कढईमध्ये ॲड करायचा. तर साबुदाणा बटाट्याच्या फोडणीमध्ये व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. तर 2 ते 3 मिनटं आपल्याला साबुदाण्याला वाफ देऊन घ्यायची आहे. त्यासाठी मी एक प्लेट किंवा झाकण जे काही असेल ते तुम्ही याच्यावर ॲड करायचं आहे. तर 2 ते 3 मिनटानंतर आपण हे झाकण काढून घेणार आहे. साबुदाण्याला एक वाफ दिल्या गेलेली आहे, जेणेकरून हा साबुदाणा मोकळा मोकळा होतो. आता या स्टेजला यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत. तर 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो येथे मिक्स करून घ्यायचा. शेंगदाणे 2 व्हरायटीमध्ये घेतलेले आहे, एक अख्खे आणि एक आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. दोघींचं एक वेगवेगळं महत्त्व आहे, लक्षात घ्या.
आता यामध्ये पुन्हा थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे. मित्रांनो, तुम्ही वन टाईम इथे कोथिंबीर वापरू शकता, पण मी जशी जशी लागेल तशा पद्धतीने इथे वापरली आहे. कोथिंबीरमुळे एक छान अशी चव येते. जसे आपण पोहे उपमा खातो अगदी तशीच ही साबुदाण्याची खिचडी होते आणि चवीला अतिशय भन्नाट लागते. आता 15 ते 20 मिनटं झाकण ॲड केलेलं आहे आणि छान अशी वाफ देऊन घेतलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये 1 चमचा भरून लाल तिखट वापरलेली आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. एक तर एक लाईट वापरा किंवा तुम्ही येथे काश्मीरी लाल मिरचीसुद्धा वापरू शकता, जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती टाकायची. आता यामध्ये तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवायचं आहे. मी इथे लाईटली ठेवलेलं आहे. एक मिरची आणि एक हिरवी मिरची तर 1 चमचा लाल तिखट असं घेतलेलं आहे. पुन्हा झाकण झाकून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपल्याला ही वाफ देऊन घ्यायची आहे आणि स्लो गॅसवर ही वाफ द्यायची आहे. अशा पद्धतीने आपली छान अशी मोकळी मोकळी साबुदाणा खिचडी येथे तयार झालेली आहे. तर आता कोथिंबीरने छान असं याला गार्निश करायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या पूर्ण प्रोसेसमध्ये मी कोथिंबीर एक वाटी भरून वापरलेली आहे. कोथिंबीरमुळे ना हा साबुदाणा खूप छान होतो आणि भरपूर प्रकारात आपण याला पौष्टिक असा बनवलेला आहे आणि अतिशय चविष्ट होतो. तुम्ही बघू शकता किती मस्त पद्धतीने हा साबुदाणा झालेला आहे आणि मोकळा मोकळा झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला करून घ्यायचा आहे. तर तयार आहे मित्रांनो आपला साबुदाणा खिचडी नाश्त्यासाठी. तर अतिशय वेगळा पदार्थ ठेवलेला आहे. रोज रोज तोच तोच उपमा किंवा पोहे खाऊन कंटाळा आला असेल किंवा इडली डोसा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही एक आपण व्हरायटी म्हणून साबुदाणा खिचडीची ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बटाटे, शेंगदाणे, कोथिंबीर असं ॲड करून त्याला एक पौष्टिक करायचं आहे आणि ते मुलांना तुम्ही नाश्त्यामध्ये देऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.